महाडमधील ‘केक ऑफ द डे’ बेकरीच्या भट्टीमध्ये भडका, कामगार भाजला. महाडमधील ‘केक ऑफ द डे’ या बेकरीच्या भट्टीमध्ये भडका उडून एक तरुण कामगार भाजला असल्याची घटना मंगळवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली असून या भाजलेल्या कामगारावर महाड ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्याला अधिक उपचारासाठी मुंबई येथील जे जे रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती महाड शहर पोलिसांनी दिली. रमेश राजीरा यादव, वयवर्ष एकोणीस, मूळ राहणार उत्तर प्रदेश, सध्या राहणार रोहिदास नगर, महाड असं या भाजलेल्या कामगाराचं नाव आहे. महाड शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महाडमधील महात्मा गांधी मार्गावर असलेल्या ‘केक ऑफ द डे’ या बेकरीच्या भट्टी असलेल्या ठिकाणी भट्टीमध्ये टाकण्यात आलेला केक काढण्यासाठी भट्टीचं झाकण रमेश यादव या कामगाराने उघडले असता आगीचा भडका त्याच्या अंगावर आला. त्यामध्ये भाजून तो जखमी झाला. त्याला तातडीनं महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली. हा कामगार सुमारे वीस टक्के भाजला असून दोन मांड्या, हात आणि त्याचं गुप्तांगही भाजलं असल्याचं महाड ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक डॉक्टर डोईफोडे यांनी सांगितलंय. तसेच रमेश यादव या भाजलेल्या कामगारावर प्राथमिक उपचार करून त्याला अधिक उपचारासाठी मंगळवारी रात्री मुंबई इथं हलवण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर डोईफोडे यांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.